नमस्कार मित्रांनो, कामाचा दुसरा दिवस आणि आम्ही आम्ही आमचे सहकारी कामाला जाण्यासाठी घरातून बाहेर पडलेलो आहोत. हे आमचे प्रवीण दादा आणि हे आमचे नंदकुमार, हे आमचे तिसरे सहकारी अमोल दादा आलेले आहेत. नंदकुमार आणि प्रवीण आता जाण्यासाठी बाहेर पडलेत आणि मी आणि अमोल आणि ज्योतिराम आमच्या गाडीवरून तिब्बल सीट आम्ही जात आहोत. नंदकुमार आणि प्रवीण पुढे गेलेले आहेत आणि मी, अमोल आणि ज्योतिराम मुरगुड रोडवरती बाहेर पडलेलो आहोत आणि मुरगुडच्या दिशेने जाण्यासाठी आम्ही प्रस्थान केलेलं आहे. ज्योतिराम आमचा ड्रायव्हर एक नंबर असल्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही. ज्योतिराम आपलं गाडी निवांतपैकी गप्पा टप्पा आणि गाणी म्हणत गाणी म्हणत गुणगुणत जात आहे. आम्ही आलेलो आता नदीच्या रोडला आणि नदीच्या रोडवरून जाताना रस्ता जरा खराब असल्यामुळं गाडी आमची खाडखाड धाडधाडणे, आधीच जुनं मॉडेल असल्यामुळं आम्ही कच्च्या रोडवरून जायला जरासं घाबरतो. तरी पण ज्योतिराम आमचा ड्रायव्हर असल्यामुळं आम्ही आपलं निवांत, ज्योतिराम ड्रायव्हर असल्यामुळं आम्हाला कोणाची भीती नाही. नदीच्या दिशेने आल्यानंतर ज्योतिरामनं टर्न मारला. रस्ता जरा कच्चा असल्यामुळे गाडी आपली धाप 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 काय करतो ज्योतिराम तेच मला कळेना. <clears throat> डोळं झाकून विश्वास ठेवल्यामुळे ज्योतिरामचा ड्रायव्हर फिक्स आहे हो, त्यामुळे ज्योतिरामचं काय टेन्शन नाही. आणि आम्ही धरणावरती आलो आहोत मुरगुडच्या आणि मुरगुडच्या धरणाच्या दिशेने ज्योतिराम गाडी हाकत आहे. नंदू आणि प्रवीण पुढं गेल्यामुळं आम्ही तिघांचं आपलं निवांत गप्पा टप्पा करत आम्ही मुरगुडच्या धरणावरती आलेलो आहोत. वातावरण जरा तंग आहे, आबूळ पण आलेलं आहे आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं कामाचं काय जरा बघत बघतच आम्ही निघालो आहोत. आज काय कामाचं चालतंय का नाही, पावसाचा मोठाच प्रश्न गंभीर झाला आहे. तरी पण कामगार म्हटलं तर आज थांबायचं नाही, जायचं कामाला <clears throat> म्हणून आम्ही निघालो. कारण बसून तरी काय मालक पैसे देणार नाही, काम तरी मंगळवारी संपवायचं आहे. तशीच गाडी आली आहे आमची दत्त मंदिरासमोर. दत्त महाराजांचं बाहेरून दर्शन करून रामराम करून नमस्कार करून आम्ही निघालो. मुरगुडच्या पहिल्या गल्लीमध्ये आल्यानंतर जरा रस्ता बी जरा जरा कच्चा स्पीड वगैरे असल्यामुळे ज्योतिराम जरा सावकाशच निघालता. पुढं होती आल्टो गाडी. ज्योतिराम म्हटलं जरा सावकाश चल, इथं म्हटलं पोरं बाळं येतात रस्त्यातनं आडवी, उगाच काय त्रास व्हायला नको म्हणून म्हटलं ज्योतिरामला. तोवर तर आम्हाला समोरच वासुदेव महाराजांचं दर्शन झालं. तिथं उभारून वासुदेव महाराजांनी हाक मारली, पण वासुदेव महाराजांचं काय लक्ष नव्हतं. अगदी पोचलो आम्ही कामावर. बाहेर बघितलं तर मालकाने वाळू आधीच रात्री आणून सोडलेली होती. म्हणलं बरं झालं. <clears throat> सुरुवात केली कामावरती गेलो, कपडे वगैरे चेंज करून म्हटलं आता वाळवात नेऊन टाकलेली बरी. ज्योतिराम प्रवीणचं नियोजन जे अगदी जबरदस्त असल्यामुळं चौघांनी वाळू नेऊन टाकली. माझ्या जरा पायाला लागल्यामुळे मी काय जरा तिकडे बाजूलाच झालो.
नंदूदादा नियोजन लावायला असल्यामुळे काय टेन्शन नव्हतं आम्हाला. अमोल जरा साईडलाच पळत होता, काम चुकारपणा करत होता, परंतु असणे म्हटलं आता पावसाचं बी वातावरण आहे, लवकरात लवकर काम संपवायचं आहे म्हटलं आता वाळू तरी एक मार्गे आज जाऊन दे. वाळू घेऊन झाली आणि आता सिमेंट आणायची वेळ आली होती. वाळू बी टाकता टाकता म्हटलं ज्योतिराम म्हटलं सिमेंटची पोतं तू आता घेऊन ये. <clears throat> वाळू पसरली, ज्योतिरामनं सिमेंट वाटून दा दा दातात काठी घालत उभारून बसला बसला होता. अमोलदादा आमचा पोती पाडत होता, नंदकुमार कुठं साईडला जाऊन बसलेला. आता म्हटलं माल कोणी मिसळायचा म्हणून इकडे तिकडे पळण्याच्या भागात होती. माल तयार झाला म्हणून आता कामाला सुरुवात करायची. नंदकुमारनं थापी घेतली, प्रवीणनं थापी घेतली, मी आपलं शूटिंग करत आपला मोबाईल घेऊन पॅडवरच उभारलेला. ज्योतिरामनं एकदाशा पाट्या टाकल्या आणि मा अमोलनं माल भरायला सुरुवात केली. म्हटलं आता पहिली पाटी कोणाला जाते बघूया. तर ज्योतिरामनं पहिली पाटी आता कोणाला देतोय बघूया म्हणून माझं बी लक्ष तिकडे वळलं. नंदकुमारनं अगोदरच हाके मारली की पाटी पहिली मला दे, कामाची सुरुवात मीच करणार. परंतु ज्योतिराम आमचा हुशार असल्यामुळे ज्योतिराम जरा काड्या करायची सवयच हो. अगदी पहिली पाटी उचलली डायरेक्ट प्रवीणदादाच्या हातातच. नंदू तसाच बसला राव बघत. आणि कामाला एक मार्गे सुरुवात झाली. प्रवीणनं थापी मारायला सुरुवात केली आणि अशा तऱ्हेने आमच्या कामाची पहिल्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात झाली. धन्यवाद मित्रांनो, इथंपर्यंत आपला व्हिडिओ ब्लॉग मी बनवला. तुम्हाला खरोखरच चांगला वाटला असेल तर शंभर टक्के लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया कामाच्या शेवटला. ओके.